सतत तीन दिवस माना पोलिसांनी अवैध दारू विक्रेत्यांवर कंबर कसली असून आता पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचे नागरिकांना दिसत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच जून रोजी माना येथील मेन लाईन बाजारात राजरोसपणे सुरू असलेली अवैध देशी दारू विकत असलेल्या दोन महाठकांना माना पोलिसांनी अटक करून कारवाई केली. त्यानंतरही परिसरात अवैध धंदे हे सुरू होते. पुन्हा माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरवशे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून ठाणेदारांनी आपल्या कर्मचाऱ्यांना माहितीही न करता सहा जून रोजी ज्या ठिकाणी अगोदर अवैध दारू पकडली होती त्याच ठिकाणी राजरोसपणे अवैध दारू विक्रीचे काम सुरू असल्याचे दिसून आले. यावेळी दोन जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, तर इतर साथीदार पसार झाले असून सात जून रोजी माना पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खापरवाडा येथील अवैध दारू विक्री करीत असलेला रोशन गवई, धीरज सावडे व अवधूत बर्डे यांच्यावर माना पोलिसांनी कारवाई करून त्यांच्याकडून दोन हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरवशे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Rajesh Dongre, Jaykumar Mandaware, Umesh Haramkar, Pankaj Waghmare व महिला पोलीस रोशनी गायकवाड यांनी कारवाई केली. या कारवाईला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या प्रहार ऑपरेशनला अधिक बळ मिळत असून महिलात मात्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.